Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज आम्ही चाललो आहे मठामध्ये. आज आमच्या आहोंचा birthday. Happy birthday.
Thank you.
चला तुम्ही पण या आमच्यासोबत. आमच्या इकडचं स्वामींचं मठ आहे.
आता इकडे बघ.
शिला जरा इकडे बघ.
मामी नाचते आज जाम. मामी झाली ना.
ए, इकडे इकडं माझ्याकडं अशी हो जराशी. हा.
तिला झाकून
इकडे बघ. हा.
आडवा का नाही?
अरे अरे, ह्याचा फोटो मस्त आहे.
माझ्या
चला चला कापाचा.
थांब.
आम्ही पाचाची जनरेशन.
अरे डायरेक्ट हात लावायचा होता ना.
मला पण घे.
व्हिडिओ मध्ये सगळे चांगलेच येतात. मी बोलते मी सुधरेल ना. व्हिडिओ बोलले सगळे चांगलेच येतात.
माझ्या birthday ची बघितली मी काय कशी बोलत होते.
मी बघितलं नाही अजून.
साफ सुचलं.
तुम्हाला
ते बघितले नाही मी अजून.
पूनम पुढं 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 अजून पुढं खाली बघ जराशी.
ती झाकून जाते.
अगं पुढं.
अरे
अगं तू पुढं.
मी झोप उडाली ना. तिला कधीची झोपवू झोपू नको बोललेले.
हे ये, ये, अरे, हे
पण ती जा शोधात. तर ती झोपली बिचारी.
आरवीला ते दादाच्या पाठीमागे मध्ये ठेव.
बाबू सांगूच्या तिकडे जाण्याचं.
नाही नाही, अरे दादानी ह्याच्यामध्ये ठेव. दादानी आपल्या आरवच्या मध्ये ठेव. इथं ती दिसतच नाही, येतच नाही.
पोरांना साखर.
इकडे बघ.
एमर्जन्सी आहे नी? ओके.
आता इकडे बघा.
bday celebration.
ती पण कुठून आता तिकडे हो, मध्ये हो, तिकडे मधी मधी.
फोटो फोटो.
फोटो पण चांगले.
ए, तिकडे पुढं. हा, मधी राहा त्यांच्या दोघांच्या. हा हा बस अशी ते का. हा. इकडे काही येतच नाही ह्याच्यात, मला इथे दिसते.
आरवीला पण घे.
माहोल तयार करो.
इकडे बघ. अरे येते इकडे बघ. खाली बघ.
हा, पुढे चला आता.
खाली बघ. अरे इकडे तर बघ.
कोण?
हा, हे बघ, ह्याची बोल.
हे कामावरचा फोन आहे.
Happy birthday.
Thank you.
वहिनी.
दे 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 दे.
मोठे बोल.
हा सुशील.
मोठे बोलतात.
हा बोल ना. आहे ना ये. गौतमी पाटील आहे.
डोळकी वाजवते.
ए, जरा वाजव. आता ऐक ऐक इकडं ऐक. हा, तबला वाजव.
इकडे बघ.
सतीश सतीश Virkud.
Traditional birthday.
Thank you.
ए, आवाज
सो अशा पद्धतीने bday celebration झालेलं आहे आणि आज आम्ही खूप खुश आहोत, कारण आज आम्ही मामा मामी पण झालो आहेत, भाची आमची झालेली आहे. आणि काय बोलाल birthday?
ती एकदम मजा आली सगळ्या, एकदम मस्त जंगी स्वागत हे केलं bday celebration. Thank you सगळ्यांचे मनपूर्वक आभार आभार. असंच प्रेम राहू द्या. Thank you.
कसं वाटतं अरे तू आज दादा झाला आहेस, बाबांचा पण birthday आहे.
I am I am very happy.
Thank you.
My two today is going nice.
Thank you. Video आवडत असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब Thank you.
सबस्क्राईब करा.
Have a nice day. Tata.